बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, संभाजी महाराजांचा पुतळा.
नगर शहरात छत्रपती संभाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे पुतळ्याचे अनावरण लवकरात लवकर करण्यात यावे या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीच्या वतीनं मनपा कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलंय. सदर आमरण उपोषणाची दखल घेत येत्या 15 दिवसांच्या आत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा मार्केट यार्ड चौकात बसवण्यात येणार असल्याचं लेखी पत्र महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी उपोषणकर्त्यांना दिलंय. महानगरपालिकेकडनं लेखी आश्वासन मिळाल्यानंतर उपोषणकर्ते अशोक गायकवाड आणि विजय भांबळ यांनी आपलं आमरण उपोषण सोडलंय. महानगरपालिकेच्या वतीनं मिळालेल्या लेखी पत्रासंदर्भात अशोक गायकवाड यांनी यावेळी अधिक माहिती दिली आहे.
विविध महापुरुषांचे पुतळ्याच्या संदर्भामध्ये तसंच या शहरातील काही जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये 17 तारखेला काल आम्ही दुपारी 1 वाजल्यापासून आंबेडकरी समाज कार्यकर्त्यांच्या वतीने इथे प्राणांतिक उपोषण करण्याचा निर्णय घेऊन आम्ही काल त्याप्रमाणे उपोषणाला बसलो. विविध प्रश्नांच्या संदर्भामध्ये माननीय आयुक्त यांच्याबरोबर चर्चा झाली, माननीय या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्याबरोबरही चर्चा झाली आणि त्यांच्या झालेल्या चर्चेनुसार आम्ही जे 5 प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले होते त्या 5 प्रश्नाच्या निमित्तानं आज उपोषणाला बसताना या महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय डांगे साहेब यांनी महानगरपालिकेच्या वतीनं आम्हाला उपोषणकर्त्याला एक पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपण जो छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा जो पुतळा नगर शहरामध्ये प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये बसवायचा आहे तो पुतळा आम्ही लवकर बसवू. त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की या संभाजी महाराज यांचे पुतळ्याची फिनिशिंग राहिलेली आहे, ती झाल्यानंतर लवकरात लवकर पुतळा उभा करण्यात येईल. म्हणजे त्या दृष्टीनं संभाजी महाराजांचा पुतळा देखील लवकरात लवकर बसेल असा आशावाद आपल्याला या पत्राच्या निमित्तानं आहे. दुसरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती जो पुतळा आहे तो पुतळा उभा करण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया त्यांनी 15 दिवसामध्ये हा पुतळा उभारला जाईल अशा पद्धतीचं लेखी पत्र, लेखी हमी या निमित्तानं या सर्व आंबेडकरी जनतेला दिलेली आहे. यामध्ये भीती एकच होती की पुतळ्याला जर उभारणीसाठी वेळ लागला तर कधीही महानगरपालिकेच्या निवडणुका किंवा आचारसंहिता लागू शकते त्याच्यामध्ये त्या आचारसंहितेमध्ये पुतळ्याचं काम थांबू नये आणि याच्याकरता आम्ही जाणीवपूर्वक हा उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या निर्णयाच्या निमित्तानं हे जे प्रशासन महापालिकेचं आहे ते प्रशासनानं त्याची पूर्तता सुरू केलेली आहे. 15 दिवसामध्ये बाबासाहेबांचा पुतळा किंवा त्याच्याही पूर्वी, त्याच्याही अगोदर हा बाबासाहेबांचा पुतळा या त्या ठिकाणी उभा राहील हे मी आंबेडकरी जनतेला नम्रपणाने सांगू इच्छितो. दुसरं जे आहे ते मार्केट यार्ड चौकामधला जो बाबासाहेबांचा अर्धकृती पुतळा आहे त्या पुतळ्याच्या बाबतीत माननीय आयुक्तांनी जे पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा पूर्णाकृती पुतळा उभा राहिल्यानंतर अर्धाकृती पुतळा कोठे स्थापित करायचा आहे या संबंधामध्ये आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना विचारून आपण तो निर्णय घेऊन तो स्थापित केला जाईल. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या संदर्भामध्ये त्यांनी असं सांगितलंय की स्पॅनेक्स AEC solutions private limited यांनी त्या स्मारकाच्या संदर्भामधला प्लॅन तयार केलेला आहे. त्याप्रमाणे निधीची देखील मागणी त्यांनी शासनाकडे केलेली आहे आणि निधीची उपलब्धता लवकरात लवकर झाल्यानंतर त्याप्रमाणे पुढील कारवाई करता येईल असंही आपल्याला लेखी पत्राद्वारे आश्वासित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अहिल्यानगर मधील सामाजिक न्याय भवन इमारत आहे त्याचं प्रवेशद्वार आणि संरक्षण भिंतीचं काम करण्याकरता तो जो 18 मीटर रस्ता आहे त्याचा 12 मीटर रस्ता करून संबंधित अधिकाऱ्यांच्या BNC असेल किंवा इतर एजन्सी असेल त्यांना बरोबर घेऊन त्याची पाहणी करून 15 दिवसामध्ये निर्णय घेऊन संरक्षण भिंतीचं काम सुरू होईल अशा पद्धतीचं आश्वासन, ते लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर दुसरी जी मागणी होती की पिंपळगाव तलावाजवळ एक मेडिटेशन हॉल केंद्र सरकारची जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून अनेक कोटी रुपयांचा निधी केंद्र सरकार देत आहे, त्याची मागणी आपण करणार आहोत आणि त्याप्रमाणे प्रस्ताव सादर करून केंद्र सरकारकडे प्रस्ताव कसा सादर केला जाईल त्यानंतर त्याच्यावर पुढील कारवाई केली जाईल असेही या पत्रामध्ये आम्हाला नमूद केलेलं आहे. माननीय आयुक्तांच्या म्हणण्यावर आणि त्यांच्या लेखी आश्वासनावर आज हे उपोषण सन्माननीय आमचे मित्र आज आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विजयराव भांबळ यांच्यासह आम्ही उपोषणाला बसलो आणि हे उपोषणाला बसताना त्यांनी आम्ही दोघांनी आणि बाकीचे सर्व जे कार्यकर्ते मी मनापासून आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी जय भीम जय भीम ज्यांनी ज्यांनी या उपोषणामध्ये सहभाग घेतला त्या आंबेडकरी चळवळीतल्या सर्व पाठिंबा देणाऱ्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो आणि अशाच पद्धतीनं हा पूर्णाकृती पुतळा उभा राहीपर्यंत आपण हा लढा चालू ठेवू अशा पद्धतीचं आव्हान करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय Maharashtra.